Every behaviour has a positive intention. थोडक्यात ह्याला समजून घ्या की प्रत्येक बिहेवियर मागं एक आपलं इंटेन्शन पॉझिटिव्ह आहे. दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, एक आहे बिहेवियर आणि दुसरं आहे पॉझिटिव्ह इंटेन्शन. प्रत्येक बिहेवियरमध्ये पॉझिटिव्ह इंटेन्शन आहे असं ही प्रिसपोजिशन म्हणते. म्हणजे काय, तर ह्यामधलं आपण पहिल्यांदा बिहेवियरला समजून घेऊया. बिहेवियर हे दोन प्रकारचं आहे, एक तर पॉझिटिव्ह बिहेवियर आहे किंवा निगेटिव्ह बिहेवियर आहे. आता पॉझिटिव्ह बिहेवियर म्हणजे काय, की एखादी व्यक्ती त्याचं काम मन लावून करतोय, हे बिहेवियर आपण बघतोय बाहेरून आपल्याला पॉझिटिव्ह बिहेवियर, आणि त्या पाठीमागे त्या व्यक्तीचं इंटेन्शन पण पॉझिटिव्ह आहे. हा, मी इथं जॉब करतोय तर इथं सॅलरी घेतोय तर मी माझं काम व्यवस्थित प्रामाणिकपणे केलं पाहिजे, त्याचं पॉझिटिव्ह इंटेन्शन म्हणजे बिहेवियर पण पॉझिटिव्ह आहे हे दिसून येतं. एखादा व्यक्ती मंदिरात जातोय तर त्याचं इंटेन्शन काय आहे, मंदिरात जातोय, बिहेवियर तर पॉझिटिव्ह आहे बाहेरून दिसतंय, पण त्याचं इंटेन्शन पण पॉझिटिव्ह आहे. हा, मला मंदिरात जातोय, मंदिरात गेलं की मला शांती मिळते, म्हणजे बाहेरून इंटेन्शन पण, बाहेरून बिहेवियर पण पॉझिटिव्ह आहे, इंटेन्शन पण पॉझिटिव्ह आहे, हे आपल्याला इझिली समजतं. Positive behaviour, positive intention easily समजतं, काय प्रॉब्लेम नाहीये. तर आता ह्याला समजून घेणं गरजेचं आहे. काही बिहेवियर जे आहेत हे बाहेरून आपल्याला निगेटिव्ह दिसतात, पण त्यांचं इंटेन्शन पॉझिटिव्ह आहे. जसं की एक पॅरेंट आहे, तर ते पॅरेंट काय करतायत की त्याच्या मुलाला ओरडतायत, रागवतायत, मारतायत, तर हे बिहेवियर बाहेरून निगेटिव्ह दिसतं, पण त्या पॅरेंटचं इंटेन्शन पॉझिटिव्ह आहे की माझ्या मुलानं सुधारावं, अशा चुका करू नये, त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट व्हावी, जे काय म्हणजे बाहेरून निगेटिव्ह बिहेवियर आहे पण इंटेन्शन पॉझिटिव्ह आहे. आता जसं की काही लोक जे आहेत, हे आपण बघतो की काही व्यसन करतात, स्मोकिंग आहे, अल्कोहोल घेतात, जे काय आहे. आता एखाद्या व्यक्ती स्मोकिंग करतोय किंवा अल्कोहोल कन्झ्युम करतोय, तर आता हे बिहेवियर जर बघितलं, हे निगेटिव्ह बिहेवियर मध्ये आपल्याला दिसतं जनरली. आता हे बिहेवियर निगेटिव्ह दिसतं की हा तो व्यक्ती व्यसन करतोय, पण त्या पाठीमागे त्या व्यक्तीचं इंटेन्शन पॉझिटिव्ह आहे. कसं म्हणतोय, एखाद्या व्यक्ती अल्कोहोल घेतोय का, त्याचं बिहेवियर हे जरी निगेटिव्ह दिसतंय, काय त्याच्या मनात विचारांची उलटापालट झाली, तो म्हणतोय की हा विचारांचा हा जो गोंधळ आहे, हा तो जेव्हा व्यसन करतो, स्मोकिंग करतो किंवा अल्कोहोल घेतो, काय होतं, ते विचार शांत व्हायला लागतात. म्हणजे काय, तो रिलॅक्स होऊ इच्छितो, म्हणजे त्याचं इंटेन्शन पॉझिटिव्ह आहे, त्याला शांती हवी आहे, लक्षात घ्या. हा, त्याला शांती हवी आहे, त्याला पीस हवा आहे, लक्षात घ्या. पण हे बाहेरचे बिहेवियर जरी निगेटिव्ह आहे, त्याचं इंटेन्शन पॉझिटिव्ह आहे. आता जेव्हा मी असं सांगतो याचा अर्थ मी व्यसन केलं पाहिजे असं बिलकुल म्हणत नाही, कारण की त्याचे जे निगेटिव्ह दुष्परिणाम येणार आहेत ते हेल्थवर निगेटिव्ह दुष्परिणाम तर येणारच आहेत, माहिती आहे सगळ्यांना. तर म्हणजे थोडक्यात मला काय सांगायचं आहे की प्रत्येक बिहेवियर मागं आपलं इंटेन्शन पॉझिटिव्ह असतं. तुम्ही थोडंसं असं जरा सरकून जरी बसलात तरी पण तुमचं इंटेन्शन पॉझिटिव्ह लक्षात घ्या. हा, मला असं अजून जरा सरकून बसलं की मला आणखी जास्त छान वाटेल. तर जे काही आपण बिहेवियर करतोय, निगेटिव्ह बिहेवियर असू दे, तर त्या निगेटिव्ह बिहेवियर मागे पण इंटेन्शन पॉझिटिव्ह आहे, लक्षात घ्या. आता एखादी व्यक्ती चिडचिड करतोय, रागराग करतोय, म्हणजे काय की समोरच्या व्यक्तीचं खटकलंय, त्याचं बिहेवियर आपल्याला बाहेरून दिसते की हा व्यक्ती चिडचिड करतोय, हे निगेटिव्ह बिहेवियर आहे, पण त्या व्यक्तीचं इंटेन्शन पॉझिटिव्ह आहे. जेव्हा तो व्यक्त करतो, लक्षात घ्या, त्याच्या मनात जो काही राग आहे तो राग व्यक्त करतो, त्याला हलकं वाटतं. लक्षात घ्या, आपण राग मनात दाबून जर ठेवला तर काय होईल की हळूहळू फिजिकल बॉडीवर निगेटिव्ह इम्पॅक्ट व्हायला लागेल, डिझीज तयार व्हायला लागेल, लक्षात घ्या. त्यामुळं बाहेरून हे बिहेवियर निगेटिव्ह दिसतंय पण इंटेन्शन हे पॉझिटिव्ह आहे, लक्षात घ्या. कोणी स्मोकिंग करून काय म्हणते शांती मिळवतो, कोणी अल्कोहोल घेऊन रिलॅक्स होऊ शकतो, तर कोणी हे NLPचं कोचिंग घेऊन रिलॅक्स होतो, कोणी EFTचा जो आपण पुढच्या आठवड्यात जो वर्कशॉप घेणार आहे तर त्या EFTच्या वर्कशॉपमध्ये येऊन त्याला शांती मिळू शकते. म्हणजे इंटेन्शन जे लक्षात घ्या, प्रत्येकाचं इंटेन्शन हे पॉझिटिव्हच आहे, लक्षात घ्या. आता माझ्याकडे एक व्यक्ती आले होते, तर मी तुम्हाला सांगतो की ते व्यक्ती आले होते, ते शेअर करत होते, एक काही वर्ष झाले त्याला, तर ते शेअर करत होते की त्यांचं जे आहे मोबाईल बघण्याचं जे प्रमाण आहे तर ते प्रमाण खूप वाढायला लागलं असं ते सांगते की तासन तास तासन तास. ते म्हणले की मी पूर्वी असा नव्हतो, पण आता अलीकडे काय व्हायला लागलं की माझं मोबाईल बघण्याचं प्रमाण खूप वाढायला लागलंय. ठीक आहे म्हटलं, मग आता मोबाईल बघण्याचं प्रमाण वाढायला लागलंय, किती वाढतंय मी त्यांना विचारलं, ते म्हणले की 6 तास 7 तास, कधी 8 तास. ओके, इतका वेळ मोबाईलवर अननेसेसरी जे जातो आहे, तर त्यांना दिसत होतं की हे निगेटिव्ह बिहेवियर आहे. ठीक आहे, तर जरी बिहेवियर निगेटिव्ह असेल त्या पाठीमागे इंटेन्शन पॉझिटिव्ह असतं, ही प्रिसपोजिशन सांगते. काय पॉझिटिव्ह इंटेन्शन असेल तर आम्ही त्याच्यावर मग काउन्सिलिंग केलं, तर मग लक्षात आलं बिहेवियर जरी हे निगेटिव्ह आहे त्या पाठीमागे इंटेन्शन पॉझिटिव्ह आहे. काय की त्यांच्या फॅमिलीजमध्ये काही इश्यूज चालू आहेत, त्या इश्यूजमधनं काय व्हायला लागलंय, ते जे काही इश्यूज चालू आहेत मग काय होतंय फॅमिलीचे जे इश्यूज चालू आहेत त्याच्यामध्ये मेंटली इमोशनली तो डिस्टर्ब येतोय आणि मेंटली इमोशनली डिस्टर्ब आहे, मनामध्ये विचारांचा गोंधळ चालू आहे. मग मोबाईल बघितल्यावर काय होतंय की तात्पुरतं का होईना त्या विचारांपासून सुटका होते, तात्पुरतं का होईना एक डोपामिन जे आहे डोपामिनचा एक स्पाइक मिळतो, तर तात्पुरतं का होईना रिलॅक्सेशन टेम्पररी आहे. हा, त्याचे निगेटिव्ह इम्पॅक्ट पण येणार आहेत की त्याचा त्यांना हॅबिट जास्त लागेल, इतर अनेक निगेटिव्ह इम्पॅक्ट येणार, त्यांचा टाइम वेस्ट होईल. तर जरी बिहेवियर निगेटिव्ह आहे पण इंटेन्शन पॉझिटिव्ह आहे. मग त्यांना काय केलं गरजेचं आहे की त्यांचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणं गरजेचं आहे. तो जो काही रिलेशनशिपचा इश्यू आहे त्याच्यावर त्यांना थेरपी करण्यात आली, त्याच्यावर त्यांना EFT इमोशनल फ्रीडम टेक्निक म्हणून ती एक टेक्निक शिकवण्यात आली. त्यांच्या मनात जे काही निगेटिव्हिटी बसली होती ती निगेटिव्हिटी निघून गेली, ऑटोमॅटिकली मग त्यांचं बिहेवियर जे आहे ते नॉर्मल व्हायला मदत. तर थोडक्यात आपण बघतोय आता आजपासून लक्षात घ्या की जे काही बिहेवियर तुम्ही करताय किंवा समोरचा व्यक्ती करतोय त्या प्रत्येक व्यक्तीच्या बिहेवियर मागं त्या व्यक्तीचं इंटेन्शन पॉझिटिव्ह असतं, लक्षात घ्या. आपण आणखी चांगलं बनण्यासाठी प्रयत्न करत आहोत. तर आपण पाहिलं NLPची आणखी एक प्रिसपोजिशन पाहिली. तर आपण बघतोय की ह्यामध्ये आपण काही जे आहेत काही कोर्सेस वगैरे घेत असतो. काही जणांना पर्सनल कोचिंगची गरज असते, जसं की मानसिक ताणतणाव आहे, फोबिया आहे, अनावश्यक भीती आहे, एखाद्या व्यक्तीला एखाद्या मृत्यूची भीती असेल, एखाद्या व्यक्तीची भीती, काही जणांना भूतकाळातील दुःखद आठवणींचा प्रभाव कमी करायचा आहे, आत्मविश्वास वाढवणं, अनावश्यक सवयींना आळा घालणं, राग कमी करणं, अशा बऱ्याच काही गोष्टी आपण ह्या पर्सनल कोचिंग ऑनलाईन कोर्सेसच्या माध्यमातून करतो. तर त्याचाच एक भाग आहे की पुढच्या आठवड्यामध्ये आपण एक EFTचा वर्कशॉप आपण लॉन्च करतोय. तो EFTचा वर्कशॉपमध्ये आपण काय बघतोय की भीती, राग, चिंता, ताणतणाव, स्ट्रेस, नकारात्मक विचार, जी काय ओव्हर थिंकिंग होती, त्या निगेटिव्ह इमोशन पासून फ्री होणं. EFT मध्ये थोडक्यात काय इमोशनल फ्रीडम टेक्निक. तर निगेटिव्ह इमोशन पासून फ्री होण्याची ही एक टेक्निक आहे. होणार आहे. EFT खूप छान आणि अतिशय पॉवरफुल अशी टेक्निक आहे. काय आहे EFT? तर कुठल्याही निगेटिव्ह इमोशन पासून, ऍज अ माणूस म्हटलं, एखादा मनुष्य व्यक्ती म्हटलं तर माणूस म्हटलं की इमोशन असणार, की इमोशन पासून फ्री व्हायचं आपल्याला, म्हणजे स्पेसिफिकली निगेटिव्ह इमोशन पासून, की आपल्या बॉडीवर, आपल्या चेहऱ्यावर, आपल्या हातावर काही टॅपिंग पॉईंट आहेत, त्यांना टॅप केलं की निगेटिव्ह इमोशन पासून फ्री व्हायला आपल्याला मदत होते. तर ज्यांनी ज्यांनी हा कोर्स केलाय तर त्या काही व्यक्तींचे मी तुम्हाला काही व्यक्तींचे फीडबॅक्स दाखवतो. ते फीडबॅक्स बघितले की तुम्हाला आयडिया येईल की कशा पद्धतीने ही EFT काम करते.
एवढं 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 रिलॅक्स वाटलं ना की असं वाटतं की काही नको, काहीही नको, फक्त ही शांतता पाहिजे. शांत झोप लागली नाही म्हणजे हेच होतं, पण एवढं भारी वाटत होतं, म्हणजे अशी ही भावना वाटत होती की काही नको, असंच राहू. काही खूप खूप भारी वाटलं, खरंच खूप भारी वाटलं. बऱ्याच दिवसात असा निवांत आणि शांतपणा मिळाला बऱ्याच दिवसातून. <laughs> आणि भीती गेली, भीती नाही म्हणजे आता भीती जरी म्हणजे आठवाय गेलं ना मला की ही करायला गेलं तरी नाही. आता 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 मनात विचार काय तो, आपण घेऊन कसं चालेल, करू की आपण विचार, सगळं उपाय करून बघू, हे करू. आणि शेवटी कसं आहे, जे नशिबाचं ज्याला ज्याला जेवढं देवाने हे केलेलं आहे त्याचं ते तेवढं ही होणारच आहे. त्यामुळे आता भीती वाटत नाही, उलट आता ही वाटायला लागली की नाही, आपण आपला पण 100% प्रयत्न करायचा. त्यांना जेवढं चांगले उपाय इलाज करता येतील तेवढं चांगल्या डॉक्टरांच्याकडे चांगले उपाय करायचे, घाबरायचं नाही. कारण आपण जर घाबरलो तर सगळीच घाबरणार आहेत. आणि ह्या भीतीमुळं आपण त्यांना निगेटिव्ह ऊर्जा देतो. थोडक्यात म्हणजे आपल्या निगेटिव्हिटीमुळे त्यांना पण निगेटिव्हिटी जाते. त्यामुळे आपण पॉझिटिव्ह राहिलो तर त्यांना पण आपल्यातर्फे पॉझिटिव्ह ऊर्जा ही केली जाईल, ट्रान्सफर केली जाईल. त्यामुळे नाही, आता इथून पुढं भ्यायचं नाही, किती बी काय असू द्या, घाबरायचं नाही, आपला आपण 100% प्रयत्न करायचा. <laughs> खूप बरं वाटलं खरंच, म्हणजे तुम्हाला मी शब्दात मला सांगता पण येईना झाले की मला किती रिलॅक्स वाटते, किती रिलॅक्स वाटते. म्हणजे मला काहीच नको आता, मला काहीच नको, मला फक्त असंच पाहिजे बास, मला आयुष्यच असं पाहिजे.